दीक्षांत संचलन या ठिकाणी कारागृह विभागाचा ध्वज दाखवलेला आहे. सर्व जे उत्कृष्ट उमेदवार आहे या. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा महाराष्ट्र कारागृह विभाग या विभागातील जे आपलं नागपूर डिव्हिजन आहे, या नागपूर डिव्हिजन अंतर्गत जे पोलीस कॉन्स्टेबल या पदासंदर्भात भरती घेण्यात आली होती, तर यांची पासिंग परेड नुकतीच संपलेली आहे. आपल्याला माहीत आहे की 30/6/2025 रोजी यांची पासिंग परेड पुणे या ठिकाणी जे ट्रेनिंग सेंटर आहे तर तिथं संपलेली आहे. तर बघा, त्यांचा दीक्षांत संचलन सोहळा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून Live दाखवणार आहोत. तर बघा, कारागृह पोलीस दीक्षांत संचलन सोहळा 2025 tukadi क्रमांक 122. बघा, ही जे तुकडी होती ट्रेनिंगची, तर कितव्या क्रमांकाची होती? 122व्या क्रमांकाची तुकडी हे होती. तर बघा, आपण Live स्वरूपामध्ये या ठिकाणी हा दीक्षांत सोहळा जो पार पडला, दीक्षांत संचलन सोहळा जो पार पडला, तर हा आपण प्रत्यक्ष Live पाहणार आहोत. दीक्षांत संचलन या ठिकाणी कारागृह विभागाचा ध्वज दाखवलेला आहे. त्याच्यानंतर दीक्षांत संचालन tukadi क्रमांक 122 या ठिकाणी अधिकारी वर्ग दाखवण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर आपल्या कारागृह विभागाचे मेन साहेब, ते म्हटलं म्हणजे ADG साहेब यांचं आगमन झालेलं आहे. यांचं स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. बघा, या ठिकाणी यांचं संचलन सुरू होत आहे. महाराष्ट्र कारागृह विभागातील जे आपले कॉन्स्टेबल आहे यांची पाहणी ADG साहेब करत आहे. बघा, यांचं दीक्षांत संचलनाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. या सर्व विद्यार्थ्यांना वरिष्ठ अधिकारी मानवंदना देत आहे. बघा, वरिष्ठ अधिकारी सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करत आहेत. महाराष्ट्र कारागृह विभागातील जे पोलीस कॉन्स्टेबल आहे यांचं जे प्रशिक्षण आहे, यांचं जे ट्रेनिंग आहे, हे ट्रेनिंग 5 महिन्याचं होत असतं. मॅन्युअली दृष्ट्या 5 महिन्याचं नमूद केलेलं आहे, परंतु याच्यामध्ये 5.5 महिने किंवा 6 महिने मागे पुढे 15-20 दिवस होऊ शकतात. बघा, या ठिकाणी धीमी चाल हे होत आहे. या चालीला धीमी चाल असं म्हटलं जातं.
आता ही जी आहे ही तेज चाल आहे. या चालीला सर्वांचं त्या ठिकाणी जे ADG साहेब आहे यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ही तेज चाल आहे. सर्व जे उत्कृष्ट उमेदवार आहे या उत्कृष्ट उमेदवारांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात येत आहे. बघा, उत्कृष्ट उमेदवार हा प्रत्येक तुकडीमध्ये निवडला जातो किंवा निवडले जातात. अगदी त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा झालेलं आहे. बघा, दीक्षांत संचलन खूप चांगल्या प्रमाणे या ठिकाणी पार पडत आहे. ही तेज चाल आहे. ही जे चाल आहे ही तेज चाल, धीमी चाल, तेज चाल असे ट्रेनिंगमध्ये चालीचे प्रकार पडत असतात. बघा, ही तेज चाल आहे. येणारे जे नवीन उमेदवार आहे सिलेक्ट झालेले यांचं सुद्धा अशाच प्रकारे ट्रेनिंग संपणार आहे. दीक्षांत संचलन समारोह संपन्न होणार आहे. म्हणून जे येणारे विद्यार्थी आहे यांनी आता तयारच राहायचं आहे. बघा, या ठिकाणी या दीक्षांत संचलनाचा समारोप होत आहे. बघा, अशा प्रकारे समारोप होत असतो. बघा, धीमी चाल, धीमी चालीने समारोप केला जात असतो. बघा, हा समारोप संपन्न होत आहे. अधिकारी वर्ग ADG साहेब जे की कारागृह विभागाचे मेन अधिकारी असतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या उमेदवारांची या ठिकाणी पासिंग परेड संपन्न झालेली आहे. म्हणजेच काय, दीक्षांत संचलन हा कार्यक्रम तुकडी क्रमांक 2025 या सालची 122 क्रमांकाची हे तुकडी क्रमांक होती. तर यांचं या ठिकाणी दीक्षांत संचलन कार्यक्रम किंवा पासिंग परेड किंवा यांचं ट्रेनिंग या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. तर येणारे जे विद्यार्थी आहे, म्हणजे सिलेक्ट झालेले, आता नेमकं कोणत्या उमेदवारांना त्या ठिकाणी ट्रेनिंगसाठी बोलवलं जातं हे निश्चित झालेलं नाही आहे, परंतु लवकरच आता या सर्व उमेदवारांना बोलवलं जाणार आहे ट्रेनिंगसाठी, जे नवनियुक्त उमेदवार आहे यांना. तर तुम्ही आता झालं, आता ट्रेनिंग सेंटर पण या ठिकाणी खाली झालेलं आहे, सर्व प्रोसेस या ठिकाणी संपत आलेले आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे आपलं डिव्हिजन आहे आणि या डिव्हिजन अंतर्गत जे भरती प्रक्रिया पार पडली या मुलांनासुद्धा आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आजची 2 तारीख आहे, या तारखेपासून त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन DIG ऑफिसला, आपलं जे DIG office आहे कारागृह विभागाचं, तर तिथं त्यांचं आज व्हेरिफिकेशन चालू आहे. तर सर्व सिलेक्ट झालेल्या उमेदवारांनी आता तयार राहायचं आहे. तर हे असं आपलं <clears throat> दीक्षांत संचलनाचं नियोजन होतं त्यांनी केलेलं, तर हे संपन्न झालेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला हेच दाखवून द्यायचं होतं विद्यार्थ्यांना की कशा प्रकारे त्याचा ट्रेनिंगचा समारोप कसा होत असतो, तर हे आपण प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना Live दाखवून दिलेलं आहे. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.